नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मी fridgecleaning करून दाखवणार आहे, डिप क्लिनिंग करणार आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे व किचन गार्डनिंगची टूर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग आपल्या एका छान अशा ब्लॉगला सुरुवात करूया. आणि ब्लॉगमध्ये मी तुम्हाला फ्रीज क्लीन करण्यासाठी जे लिक्विड करणार आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ए पिल्ल्यांनो, आमची पिल्लं बघा, गरम होतंय का? हा गरम होतंय ना, हाय का नाही पिल्लू? तुला होतंय का बेबू? चला तर मग आता ब्लॉगला सुरुवात करूया. चला तर मग आता ब्लॉगला सुरुवात करूया. हाय ना पिल्लू? हा हो, सुरुवात करायची हाय ना? तुम्ही खेळताल ना? सांगा. फ्रीज करण्यासा क्लीन करण्यासाठी सर्वप्रथम स मेन बोर्डमधील स्विच बंद करून पिन काढून घ्यावी व त्यानंतर फ्रीज क्लीन करण्यासाठी घ्यावे. मला फ्रीज डिप क्लिनिंग करायचाच होता, त्यामुळे त्यामध्ये भरपूर असा पसारा झालेला होता. तर आता आपण स्वच्छ असा फ्रीज क्लीन करून घेऊया. आणि आपण किती व्यवस्थित ठेवला तरी तो नक्कीच अशा प्रकारे अस्ताव्यस्त होतो. तर चला तर आता सर्व सामान मी काढून घेणार आहे. आधी दुधाचं पातेलं काढून व्यवस्थित असे ठेवून घेणार आहे. सर्व एक एक करून सामान काढून घेणार आहे. तुम्हाला जरा थोडं फास्ट दाखवत आहे कारण व्हिडिओ खूप सारा असा मोठा होईल. तर मी ते कोथिंबीरीचे जे डबे आहेत ते त्यातच ठेवून देणार आहे, कारण आपण आधी त्याचे कप्पे आहेत ते स्वच्छ करणार आहे. तर ते धुवस तोपर्यंत मी फ्रीज पुन्हा चालू करणार आहे. तर कोथिंबीर बाहेर राहणार नाही व खराब होणार नाही. तर पहा, ही ट्रिक नक्की वापरा. तुमच्या जर फ्रीजमध्ये कोथिंबीर असेल तर ल लगेच बाहेर काढून ठेवू नका. तर अशा प्रकारे यामध्ये मी मॅट हातरते. मॅट हातरल्यामुळे फ्रीज खूप जास्त असा घाण होत नाही. तर मी आता ही डीप क्लिनिंग करणार होते म्हणून माझा फ्रीज थोडा घाण झालेला आहे. तर अशा प्रकारे मॅट हातरल्या म्हणजे खूप कचराही होत नाही, आपली ग्लासही खूप नव्यासारखी राहते. तर नक्कीच ही ट्रिक वापरा. तुम्हाला तुमच्याकडे मॅट नसेल तर तुम्ही ते वर्तमानपत्र किंवा मग जे जाड पुष्ट येतात तेही वा वापरू शकता. तर आता मी हे सर्व कप्पे स्वच्छ करून घेणार आहे. तोपर्यंत पुन्हा मी फ्रीज चालू करून घेणार आहे, म्हणजे कोथिंबीर छान राहील, खराब होणार नाही. तर आता हे अगदी नॉर्मल आपल्या साब साबणानेच मी स्वच्छ करणार आहे. तर एक सॉफ्ट घासून घेऊन मी ते छान असे स्वच्छ करून घेणार आहे.
सॉफ्ट घासणी घासले म्हणजे त्यावरती क्रॅशेस पडत नाहीत व ग्लास असल्यामुळे पटकन स्वच्छही निघते व खराब होत नाही. तर अशा प्रकारे मी आता ते स्वच्छ करून घेणार आहे. अगदी सोपे पद्धत आहे, खूप जास्तही नाही. आणि जर तुमची जर ग्लास खूप खराब झाली असेल तर त्यावरती थोडीशी कॉलगेटची पेस्ट लावूनही तुम्ही ती क्लीन करू शकता. पण माझे कंपाऊंड खराब झाले, खूप जास्त खराब झाले नव्हते, तर मी फक्त नॉर्मल आपल्या भांड्याचा साबण लावूनच स्वच्छ करून घेणार आहे. ग्लास तर एकदम चकाचक अशी निघालेली आहे, कारण त्यावरती मी वर्तमान पेपर किंवा मग मॅट हातरते, त्यामुळे अगदी नव्यासारखे आहे. तर फ्रीज घेऊन चार वर्षे झाला आहे तरी त्याला काहीही झाले नाही. तर मॅटही अशा प्रकारे सॉफ्ट घासणी स्वच्छ केलेली आहे, खूप छान अशी निघते. तर चला तर आता आपण ते लिक्विड फ्रीज पुसण्यासाठी लिक्विड बनवूया. इथे अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता एक दोन चमचे किंवा मग एक दीड चमचा बारीक मीठ घेतलेला आहे. मीठ हे आपले स्वच्छतेसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, त्यामुळे खूप छान असं निघतं, जे डाग असतात ते निघतात. व विनेगर घेतलेला आहे, विनेगरनेही डाग खूप छान निघतात. व फ्रीजमध्ये जर काही भाज्यांचा किंवा कसला वास असेल तर तो वास आपला निघतो. तर आता लास्टला मी पुन्हा फ्रीज बंद करून कोथिंबीर काढून घेतलेले आहे व पटपट असे आता स्वच्छ करून घेणार आहे. सुरुवातीला आतील सर्व कोरडा कचरा बाहेर काढून घ्यायचा व त्यानंतर आपण जे लिक्विड तयार केलेलं आहे त्यामध्ये एक नॅपकिन बुडवून नॅपकिनच्या साहाय्याने स्वच्छ असे पुसून घेणार आहे. तर विनेगरच्या वासामुळे जर आपल्या फ्रीजमध्ये आधीच काही वास असेल तर तो निघून जातो व छान असा आपला फ्रीज सुगंधी असा वास येतो. तर नक्की विनेगर वापरूनही स्वच्छता करा. डीप क्लिनिंग करताना नक्कीच अशा प्रकारे करू शकता. मी आता सर्व कंपाऊंड बसवून घेणार आहे. तुमच्या साईजनुसार तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर मॅटही हातरून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हे स्वच्छ झालेले आहे. सर्व सामान आता एक एक करून मी लावून घेणार आहे. जेवढे गरजेचं आहे तेवढे सामान आपण फ्रीजमध्ये भरले पाहिजे, खूप जास्तही भरले नाही पाहिजे. तर अशा प्रकारे दुधाचं पातेले को सुरुवातीलाच कोथिंबीर डबा ठेवते, म्हणजे आपली कोथिंबीर खराब होणार नाही. अशा प्रकारचे बॉक्स मिळतात, ते आपण फ्रीजच्या कंपाऊंडला अडकवून ठेवू शकतो. तर त्यामध्ये हे व्यवस्थित असे सामान राहते. तर त्यामध्ये मी एकामध्ये आलं व एकामध्ये अंडी ठेवलेले आहेत व मी कडधान्यही फ्रीजमध्येच ठेवते. तर अशा प्रकारे स्टोअर करून ठेवलेले आहे. तर पहा, मी अशा प्रकारे माझा फ्रीज ऑर्गनाईज केलेला आहे. भाज्या आत्ता सध्या माझ्याकडे नाहीत म्हणून फ्रीज थोडा मोकळा आहे, पण भाज्या भरल्यानंतर फ्रीज पूर्ण असा भरून राहतो व भाज्या मी व्यवस्थित अशा निवडून ठेवते. तर निवडून ठेवल्यामुळे फ्रीजही व्यवस्थित राहतो व छान दिसतो. तर अगदी सुटसुटीत असा राहतो. तर आज भाज्या नाहीत तर फ्रीज थोडा मोकळा आहे. कसं वाटतं ते मला नक्की सांगा. त्यानंतरने आता मी माझ्या किचन गार्डनिंगचा तुम्हाला टूर दाखवणार आहे. मी अगदी थोडीशी झाडे लावलेली आहेत, पण खूप छान अशी ग्रो करतात. तर पहा, अशा प्रकारे छान अशी लावलेली आहे. तर इथे मनी प्लांटही पाहू शकता किती ग्रो करतोय व इथे आळू छानपैकी अशी आता नवीन आलेली आहे. तर पहा किती नाजूक व छान पान आलेलं आहे. त्यानंतर एक दोडक्याचं झाड लावलेलं आहे. कोथिंबीरही मी लावते तर तेही आलेले आहे. व अशा प्रकारे नारळाच्या करवंटीमध्ये पाणी भरून ठेवते, म्हणजे झाडांनाही होते व गॅलरीमध्ये चिमण्या येतात तर त्या चिमण्याही पाणी पितात. अशा प्रकारे एकाच वेळेस दोन कामे होऊन जातात. तर मी करवंट्या अशा प्रकारे ठेवते. व हे ओव्याचे झाड आहे. ओव्याचे झाड पहा किती भारी फुटलेलं आहे. त्याची फक्त एक फांदी लावली तर ते पटकन असे कुठेही ग्रो करतं. व इथे कोरफड तर पहा माझी कसली हिरवीगार अशी आहे. मी आत्ता मध्येच त्याला रिपॉटिंग केलेलं आहे तर पुन्हा ती हिरवळलेली आहे. कोरफडीला खूप जास्त पाणी नाही लागत, तर थोड्या पाण्यातही ग्रो होते. त्यानंतर इथे तुळस व मागच्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये झेंडूची फुले आणलेली होती, तर त्याचेच झेंडू बारीक करून मी या बॅग ग्रो बॅगमध्ये टाकले होते. तर पहा अशा प्रकारे त्याचे झाडं झालेले आहे. त्यानंतर पुन्हा फुले चुरगळून टाकली होती तर पुन्हा झाडे झालेले आहेत. तर एकाच फुलापासून मला तीन ते चार वेळा आता झाडे तयार करून फुले मिळतात. त्यानंतर छान असा नाजूकसा कढीपत्ता. कढीपत्ता जर ग्रो करायचा असेल तर त्यामध्ये थोडेसे ताक ओता, म्हणजे तो पटपट असा ग्रो होतो. त्यानंतर हे छान असे फुलांचं झाड आहे. त्या अष्टरची फुले व त्यामध्येच आळू उगवलेले आहे. व अशा प्रकारे मी तेलाचे डबे कापून त्यामध्येच लावते, म्हणजे कुंड्याही आणायची गरज नाही व आपले डबेही वेस्टेज फेकून देणार होतो तर त्यामध्ये झाडे लावू शकतो. त्यानंतर एक दोडक्याचा वेलही तिथे आलेला आहे. व अशा प्रकारे नारळाच्या करवंटीमध्ये मी भरून ठेवते, म्हणजे पाणीही राहतं. चिमण्या खूप छान अशा गॅलरीमध्ये येतात. व हे झाड नक्की कशाचं आहे तेच मला माहिती नाही. गवत आहे की झा फुलाचे झाड आहे तेच मला काही माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून नक्की सांगा. व माझी छोटीशी अशी किचन गार्डनिंग तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही घरी अशीच एक छान अशी गार्डनिंग तुम्ही तयार करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता असेच एक छान असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी नक्की हजर राहील. तर चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.